आता सर्वच सण सुरू झाले आहेत आणि सणावारांमध्ये सर्वांच्या घरी पुरणपोळी होते म्हणजे होतेच. तर पुरणपोळीबद्दल पुलं काय म्हणतात ते पाहूयात. महाराष्ट्रातल्या चारही वर्णांनी आणि साऱ्या जाती जमातींनी एकमताने जर कुठली गोष्ट मान्य केली असेल तर ती म्हणजे पुरणपोळी. ही सुद्धा जसजशी अधिक शिळी होत जाते तसतशी तिची चव वाढते. ती दुधाबरोबर खावी, तुपाबरोबर खावी किंवा कोरडी खावी. महाराष्ट्राच्या सीमा ठरवताना पुरणपोळीचा निकष वापरायला पाहिजे होता, मात्र ते नाजूक हातांचं काम नव्हे. चांगल्या पुरणपोळीसाठी चांगले 30-35 वर्ष तव्याचे चटके खाल्लेला हात हवा. म्हणूनच आजीने केलेल्या पुरणपोळीची चव आईच्या हाताला नाही, पत्नीच्या तर नाहीच नाही. वडीलधाऱ्यांनी ती करावी आणि लहानांनी ती खावी.